नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्याचे पाण्यात बसून आंदोलन बुलढाणा जिल्ह्यातील पैनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्याचे पिकांचे मोठेही नुकसान झालेलं आहे पैनगंगा नदीवर असणारे एळगावचे धरणाचे गेट हे स्वयंचलित असणार असल्यामुळे धरण भरले की हे गेट उघडतात त्यामुळे पैनगंगा नदीला महापूर येतो आणि नदीकाठी असलेल्या शेतात पाणी जाऊन पिकांचं मोठं नुकसान होतं ते गेट मानव निर्मित करावे तसेच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत शेतकऱ्यांनी शेतातच साचलेल्या पाण्यात बसून आंदोलन आहे काल मुसळधार असा पाऊस पडला आणि पैनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुराचं पाणी शिरलं आणि मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आम्ही सातत्याने प्रशासनाकडे मागणी करतोय की जे येळगाव धरण आहे त्या येळगाव धरणाला स्वयंचलित ऐंशी गेट आहेत ते एकाच वेळी खुलतात आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुराचं पाणी घुसतं आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करतोय की या धरणाचे जे गेट आहेत ते खुले ठेवावे जेणेकरून जो पाण्याचा विसर्ग आहे तो रेग्युलर सुरू राहील मात्र जिल्हा प्रशासनाने याची कसली दखल घेतली नाही त्यामुळे आमच्या शेतामध्ये संपूर्ण शेतात पाणी तुंबलेलं आहे आम्ही आज इथं आंदोलनाला बसलेलो आहे जोपर्यंत जिल्हा प्रशासनातील अधिकारी तालुका प्रशासनातील अधिकारी इथं येणार नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना भारी वाशी नुकसान भरपाईचं आश्वासन मिळत नाही आणि ओला दुष्काळ जिल्ह्यामध्ये जाहीर होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे आमची प्रामुख्याने मागणी आहे पेनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांना भारीवासी नुकसान भरपाईची मदत मिळाली पाहिजे आणि जे हळगावचं धरण आहे यावर तातडीने उपाययोजना झाल्या पाहिजे ही सुद्धा आमची प्रामुख्याने मागणी आहे दरवर्षी जे नुकसान होतं ते खरोखरच भरपूरच आहे परंतु यावर्षी हे परतीच्या पानानं खूप मुसळधार पाऊस झाला जवळपास किनोळा सवना दिवठाना सुमठाणा या भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळं पैनगंगेला एक महापूर आला आणि त्या महापुरामुळं इथली जवळपास हजार हेक्टर शेती वाहून गेली तो तोंडात आलेला घास हा शेतकऱ्याचा हिरावून गेलेला आहे तरी शासनानं त्या गोडबोले दरवाज्याकडे विशेष लक्ष देऊन ते ऐंशी गेट स्वयंचलित आहे ते नेहमी उघडे ठेवावे जेणेकरून आमचं इतकं आतोनात नुकसान होणार नाही आणि जोपर्यंत आम्हाला शासनाकडून भरीव मदत भेटत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे शेतकऱ्याचा तोंडात आलेला घास हा हिरावून गेलेला आहे आणि यावर्षी खरोखरच खूप संकट शेतकऱ्यावर आहे शेतकऱ्याला असं वाटतं की या नदीतच आत्महत्या करावी आणि आपलं अंतयात्रा संपवावी बिरी रिपोर्ट एस पी एन मराठी बुलढाणा